नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि show must go on. Barcelona, the city of Antoni Gaudi. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे अँटोनी गावडी कोण आहेत? तर गावडी हे स्पेनचे एक महान आर्किटेक्ट आणि डिझायनर होते, ज्यांच्या स्थापत्यशास्त्राचे नमुने आज जगभरात प्रसिद्ध आहेत. आणि त्यातल्याच काही कलाकृती आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आज आपला ऑफिशियली दुसरा दिवस आहे आणि आपण जास्तीत जास्त स्पॉट कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण ब्रेकफास्ट केलेला आहे. ब्रेकफास्टमध्ये काय काय होतं हे तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलंच आहे. तर चला मग फिरूया सिटी ऑफ गावडी. आणि जाण्याआधी हा एक हॉटेलचा लुक मला तुम्हाला दाखवायचा होता. तर आम्ही हॉटेलमधून बाहेर पडलो आणि बाहेरच काही मंडळी टेबल टेनिस खेळत होती. समोरच एक गार्डन होतं आणि आमच्या आहोंना टेबल टेनिस प्रचंड आवडतं, त्यामुळं त्यांना खेळण्याचा मोह आवरता आला नाही आणि आम्हाला नाही म्हणता आलं नाही. तर Hola Hola करता करता कधी ह्या लोकांची ओळख झाली आणि त्यांनीही आम्हाला त्यांच्यामध्ये सामील करून घेतलं. तर हे पाहून खरंच खूप छान वाटलं. तुम्ही जर इथे आलात तर हॅलो म्हणण्याऐवजी Hola म्हणा. ते हॅलोलाच Hola म्हणतात त्यांच्या भाषेत. तर Hola म्हणा आणि ग्रीट करा. आणि मणितलाही त्यांनी बऱ्याच टिप्स दिल्या आणि तेही त्याच्याबरोबर खेळले. हे पाहून खरंच खूप छान वाटलं. तर आता आपण निघालेलो आहोत. शेजारीच बहुतेक एक कॉलेज असावं आणि त्या कॉलेजच्या समोर काही आकर्षक खुर्च्या मला दिसल्या आणि थोड्याशा इंटरेस्टिंग वाटल्या, कारण ह्या खुर्च्या मार्बलपासून बनलेल्या होत्या आणि त्यांना पाय नव्हते. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. असं हवेत तरंगल्यासारखं आपण बसतो असं मला वाटत होतं. तर कदाचित मार्बल उन्हामध्ये गरम होत नाही जास्त, म्हणून तसं असेल असं मला वाटतं. आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट, बार्सेलोनात फिरताना मला बऱ्याच ठिकाणी संत्र्यांची झाडं दिसले आणि खूप संत्र्या त्याला होत्या. इवन सोसायटीच्या बाहेरही संत्र्यांची झाडं होती. तर हे पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. तर आता आपण निघालेलो आहोत आपल्या पहिल्या स्पॉटकडे, ज्याचं नाव आहे कासा बातालू. आणि तिथे पोहोचण्यासाठी आपण मेट्रो घेतलेली आहे. इथलं ट्रान्सपोर्टेशन ही अतिशय सुंदर आहे. त्यासाठी आपण ज्या स्पॉटवर उतरणार आहोत त्याचं नाव आहे पॅसेज दे ग्रासिया. हे इथला खूप महत्त्वाची जागा आहे. इथे बरेच क्रिएशन्स आहेत गावडींचे. तर welcome to the Casa Batlló. He building पाहिल्या पाहिल्या आमच्या तोंडून एकच शब्द निघाला, बापरे! ही खरंच खूप सुंदर बिल्डिंग आहे. तर हिला पहिल्यांदा पाहिल्यावर मला थोडंसं हवा महाल असल्यासारखंच वाटलं. तर हे गावडींचं एका आयकॉनिक क्रिएशनपैकी एक आहे.
हे गावडींच्या
ह्या बिल्डिंगचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते 1877 साली झालेलं होतं. आणि विचार करा, तेव्हा बार्सेलोनात लाईट अवेलेबल नव्हती. तेव्हा ज्यांनी ही सुरुवात केली असेल कन्स्ट्रक्शनची, ते किती दूरदृष्टी असेल आणि ते किती महान आर्किटेक्ट असतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ती ज्या माणसाने सुरू केली कन्स्ट्रक्शन साईट ते होते इमिलिओ साला कोर्टस आणि हे गावडींचे प्रोफेसर होते, ज्यांनी नंतर ते गावडींकडे सुपूर्त केलं पुढच्या कन्स्ट्रक्शनसाठी. जर तुम्ही बार्सेलोनाला आलात तर तुम्ही ही सिटी टूरची बसही करू शकता, जी तुम्हाला इथले सगळे आयकॉनिक स्पॉट फिरवेल आणि तुम्ही आरामात ते पाहू शकता. ह्याला अर्थातच ऑनलाईन बुकिंग तुम्हाला करावं लागेल.
दररोज 1 मिलियन टुरिस्ट इथे येत असतात आणि ही जी कासा बटालो बिल्डिंग आहे ती युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये इन्क्लुडेड आहे.
पण
त्यामुळे ही अतिशय आयकॉनिक आणि जगप्रसिद्ध बिल्डिंग आहे. तर बार्सेलोनाला आला तर नक्की ही बिल्डिंग पहा. तर आता आपण जातो आहोत पुढे. जाता जाता आम्हाला इथे एक मॉडेल दिसली जी तिचं फोटोशूट करत होती आणि ह्या म्युझियमच्या बाजूलाच एक शॉप आहे जिथे तुम्ही बऱ्याच गोष्टी विकत घेऊ शकता. सोवेनियर्स आहेत किंवा अँटोनी गावडीची हिस्ट्री त्यांचे किंवा बार्सेलोनाचं रिव्होल्युशन कसं झालं, हिस्ट्री काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की इथे पालीला थोडंसं महत्त्व आहे, गुडलकचं साईन मानली जाते लिझार्ड, तर त्याचेही सोवेनियर्स इथे तुम्हाला मिळतील. हे दिसताना अतिशय कलरफुल आणि आकर्षक दिसतात, तुम्ही इथे पाहू शकता. तर हे शॉपही अतिशय सुंदर होतं. हे आज बाजूलाच आहे कासा बाटालूच्या, तर तुम्ही ते घेऊ शकता. तर आता आपण जातो आहोत पुढे. पुढे जाताना चौकातच आम्हाला ही एक सुंदर मोठी बिल्डिंग दिसली, अर्थातच made by Gaudi, the god of architect. आणि त्यानंतर होतं कासा मिला, जेही गावडींचं कन्स्ट्रक्शन आहे. ही बिल्डिंगही मिला नावाच्या माणसाची होती, ज्यांनी नंतर कन्स्ट्रक्शनसाठी, रिनोव्हेशनसाठी ती गावडींना दिली आणि गावडींनी त्या संधीचा सोनं केलं असं म्हणता येईल. तर पुढे जाण्याआधी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. हे आहे वेंडिंग मशीन, जिथून तुम्ही तुमच्या ट्रान्सपोर्टसाठी पासेस किंवा तिकीट्स घेऊ शकता. पण जेव्हाही तुम्ही तिकीट स्कॅन कराल तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला एका स्पेसिफिक रेंजमध्येच उभं राहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जेव्हा जेव्हा मनीत पुढे जातो आहे तेव्हा तेव्हा सेन्सर ॲक्टिवेट होतात आणि तिथे बीप वाजते. ते तुम्हाला सांगत असतं की तुम्हाला पाठीमागे उभं राहायचं आहे. एका स्पेसिफिक लेंथवर उभं राहिल्यावरच तिथे तो ग्रीन सिग्नल देतो, तुम्ही इथे पाहू शकता. आणि मग तुम्हाला तुमचं तिकीट इन्सर्ट करायचं आहे आणि ते स्कॅन होईल आणि मगच दरवाजा उघडेल, मग तुम्ही स्टेशनच्या आत जाऊ शकता. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कारण ब्रसेल्समध्ये असं नाही आहे, त्यामुळं आपल्याला सवय नसते आणि हे समजण्यासाठी आमचे जवळजवळ 10 ते 15 मिनिट गेले.
अनुभवातून शिकतं एवढंच म्हणता येईल. तर इथल्या बऱ्याच स्टेशन्सवर तुम्हाला कोल्ड्रिंक आणि पाण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. अर्थातच तुम्हाला पे करायचं आहे आणि मग तुम्ही
वॉटर बॉटल किंवा तुम्हाला हलके फुलके चॉकलेट्स हवे असतील तर ते घेऊ शकतात. आणि नेक्स्ट लेवल इथे इलेक्ट्रॉनिक गोष्टीही स्टेशन्सवर उपलब्ध आहेत, हेडफोन्स वगैरे तेही तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण जातो आहोत पुढे पुढच्या स्पॉटकडे. हा आपला जवळजवळ तिसरा स्पॉट आहे आणि जाण्याआधी आम्हाला कोण भेटलं हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर इथे असे बरेच लोक आर्टिस्ट तुम्हाला भेटतील आणि ते काहीतरी ॲक्टिंग किंवा काहीतरी असं वेगळं करून दाखवतात आणि त्या बदल्यात तुम्ही त्यांना पे करावं अशी त्यांची अपेक्षा असते. ते तुमच्याबरोबर फोटोही काढतात. त्यानंतर आम्हाला आपल्या इंडिया गेटची आठवण करून देणारा स्पॉट दिसला आणि आम्हाला आपल्या मुंबईच्या इंडिया गेटची आठवण.
आली.
आणि जेव्हा जेव्हा आम्ही बसमधून फिरत होतो तेव्हा तेव्हा आम्ही बरेच पिक्चर्स काढले. तर आता आपण जातो आहोत आपल्या पुढच्या स्पॉटकडे, फोर्थ स्पॉटकडे, ज्याचं नाव आहे नॅशनल म्युझियम. तर हे एक आर्ट म्युझियम आहे जे सिटीपासनं थोडंसं लांब आहे आणि थोडं उंचावर आहे. तिथून तुम्ही सिटीचा अतिशय सुंदर व्ह्यू पाहू शकता. तुम्ही इथे सागरिदा फॅमिलीही तुम्हाला लांबून दिसत असेल, जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची प्लेस आहे जी आपण उद्या पाहणार आहोत. आणि इथेही काही आर्टिस्ट परफॉर्म करत होते आणि मणितला त्यांनी स्पेशली thank you बोललं. तर आता आपण आतमधलं म्युझियम कसं आहे ते पाहूयात. तर हा आहे म्युझियमच्या फ्रंट साईडचा व्ह्यू. हा अतिशय प्रशस्त आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतो. तर आता पावसाचं वातावरण झालेलं आहे म्हणून आम्ही आत गेलो होतो आणि आम्ही आतलं म्युझियम एक्सप्लोअर करण्याचं ठरवलं. आणि बाहेर हे सुंदर संगीत वाजत होतं, त्यातलं आम्हाला काहीच कळलं नाही, हा भाग वेगळा, पण खरंच छान वाटलं. तर आता आपण आत जातो आहोत.
आणि हे जे म्युझियम आहे ते 2004पासून लोकांना बघण्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे आणि हे स्पेनचं one of the most famous आणि सगळ्यात मोठं म्युझियम आहे. तर
आणि कदाचित त्यामुळेच इथे सिक्युरिटीही खूप स्ट्रिक्ट आहे, तुम्ही इथे पाहू शकता.
हे जे म्युझियम होतं ते मॉन्टजुक हिल या टेकडीवर सिच्युएटेड आहे आणि आतमधलं जो मेन पार्ट आहे तिथेही तुम्हाला पे करायचं आहे. इथे बऱ्याच बिल्डिंग्सला जे तिकीट्स आहेत ते थोडे मला एक्सपेन्सिव्ह वाटले, पण आता ते खरंच बघण्यासारखेही आहेत. तर आता आपण जाऊयात आतमध्ये.
इथली एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. इथेही लहान मुलांसाठी प्ले एरिया होता जिथे तुमची मुलं खेळू शकतात आणि तुम्ही तुमचं म्युझियम एक्सप्लोअर करू शकता. तर ही सोयही त्यांनी केली होती. आणि हा बहुतेक हॉल आहे, मोठा हॉल तिथे होता आणि तिथे जवळजवळ एक 700 ते 800 लोकं बसू शकतात इतकी मोठी सिटिंग अरेंजमेंट होती. कदाचित इथे काही फेस्टिवल किंवा कॉन्सर्ट होत असतील असं मला वाटतं. तर तुम्ही इथलं कन्स्ट्रक्शन हे पाहू शकता. हे घुमट आणि हे घुमर खरंच खूप सुंदर होतं.
आणि एवढी गर्दी असूनही खूप शांतता इथे होती. तर आता आपण जातो आहोत पुढे. म्युझियममधनं बाहेर आलो तरीही पावसाचं वातावरण होतंच, म्हणून आम्ही जेवण करण्याचा निर्णय घेतला आणि तशी दुपार झालीच होती. तर ऑलमोस्ट 3-4 स्पॉट आमचे कव्हर करून झाले होते आणि आता पेटपूजेची वेळ झाली, म्हणून अर्थातच पुढचं काम की गुगलवर शोधणं इथे इंडियन रेस्टॉरंट कुठे आहे. आणि लकीली एक 10 मिनटाच्या अंतरावरच आमच्या इथे आत्ता इंडियन रेस्टॉरंट होतं. आणि जाताना ही एक भिंत दिसली ज्यावर लिटरली त्यांनी एक जंगलसारखं सेटअप उभा केला होता आणि त्या हॉटेलचं नाव होतं शेरे पंजाब. हेही अतिशय छान हॉटेल होतं. तर आता आम्ही करतो आहोत जेवण, भेटूया थोड्याच वेळात. आणि जेवण करून झाल्यानंतर खरंच खूप झोप येत होती, तर आम्ही निघालो घरी. घरी जातानाही आम्हाला प्रचंड गर्दी मिळाली, कारण संध्याकाळचे जवळजवळ 4:30-5 वाजले होते, त्यामुळं कदाचित ऑफिस टाईम असल्यामुळं गर्दी होती. आणि आम्ही निघालो घरी. तर कसा वाटला तुम्हाला बार्सेलोनामधला दुसरा दिवस? मला आशा आहे की तुम्हाला बार्सेलोना आवडत असेल, माझे व्लॉग आवडत असतील. तर don't forget to like, share and subscribe. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.